नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. जायखेडा येथे स्वातंत्र्य दिनानिमित्तानं रक्तदान शिबिर व विविध उपक्रम. भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन जायखेडा ग्रामपंचायतीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ग्रामपंचायतीच्या सरपंच शोभा गायकवाड यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. यावेळी उपसरपंच विद्या देवरे, ग्रामपंचायत सदस्य, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्यासह पोलीस कर्मचारी, ग्रामस्थ, जिल्हा परिषद शाळा आणि जनता इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर अंमली पदार्थविषयी जनजागृतीसाठी उपस्थितांना शपथ देण्यात आली. विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत व देशभक्तीपर गीतांनी वातावरण भारावून टाकले. सकाळी जिल्हा परिषद शाळा व कृष्णमाऊली जनता इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी काढून भारत माता की जयच्या घोषणांनी देशभक्तीचा संदेश दिला. स्वातंत्र्य दिनानिमित्तानं जायखेडा पोलीस स्टेशन आणि ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमानाने रक्तदान शिबिरचे आयोजन करण्यात आले. ग्रामस्थांनी यात सहभाग घेत रक्तदान करून सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडविले. रक्तदात्यांना भेटवस्तू व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. प्रखर न्यूजसाठी जायखेड्याहून आबा गुरव.